Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा. विट्यात खानापूर पंचायत समितीच्या आवारातच गाडी लावण्यावरून जोरदार वाद. लोकसुनावणी सुरू होण्याअगोदरच झाली हमरी-तुमरी. आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता: Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. विटा येथील खानापूर पंचायत समितीच्या सभागृहात आज जिल्हाधिकारी, टेंभू योजनेचे अधिकारी, खासदार संजय काका पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, युवा नेते वैभव पाटील व अनेकांच्या उपस्थितीत कृष्णा खोरे विकास महामंडळाची लोकसुनावणी आयोजित केली होती. टेंभू योजनेचा पर्यावरणाला काही ऱ्हास होतोय का याबाबत म्हणणं जाणून घेण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आल्याची माहिती मिळते. या बैठकीसाठी विट्यातील पंचायत समितीच्या सभागृहात अनेक जण आले होते, परंतु या ठिकाणी असणारा पंचायत समितीचा परिसर खासदार, आमदार, अधिकारी, कर्मचारी व पदाधिकाऱ्यांच्या वाहनांनीच पॅक झाला होता. अनेकांना येण्या जाण्यासाठी व वाहने चालवण्यासाठी जागा शिल्लक नव्हती. याचवेळी येथे उपस्थित असणाऱ्या एकाने अडथळा ठरणारी गाडी येथून हलवावी अशी विनंती तेथील एका वाहन चालकाला केली. त्यावेळी तेथे असणाऱ्या ड्रायव्हरने ही गाडी खासदार साहेबांच्या आहे असं म्हटलं. त्याचवेळी संबंधित गृहस्थ व या चालकात काही काळ बाचाबाची झाली. यावेळी हे प्रकरण अगदी हमरी तुमरीवर आलं. दोघांनी एकमेकांना बघून घेण्याची भाषा झाली. यावेळी तेथे उपस्थित असणाऱ्या खासदार व आमदार गटातील लोकांनी दोघांची समजूत काढत एकमेकांना बाजूला नेलं. परंतु अचानकच घडलेल्या घटनेनं पंचायत समितीचा परिसर तणावपूर्ण झाला होता. मात्र येथे उपस्थित असणाऱ्यांनी समझोता दाखवीत परिस्थिती हाताळल्यानं पुढील अनर्थ टळलाय. या घटनेवेळी जिल्हाधिकारी, खासदार व काही मंडळी ही सभागृहात होती, तर आमदार गोपीचंद पडळकर हे येथे उपस्थित राहायचे होते. परंतु पंचायत समितीच्या आवारातच गाडी लावण्यावरून झालेला वाद मात्र विट्याच्या परिसरात चांगला चर्चेचा ठरला. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.